नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे राधाकृष्ण. राधाकृष्ण दोन जीव, आत्मा एकच एक सर्व. राधाकृष्ण दोन जीव, आत्मा एकच एक सर्व. प्रत्येक क्षण कणन कण, प्रत्येक क्षण कणन कण, असे सुरेल बासरीचा पर्व, असे सुरेल बासरीचा पर्व. राधाकृष्णाची प्रेमळ सखी, प्रेम भक्ती करुणाचे प्रतीक. राधा कृष्णाची प्रेमळ सखी, प्रेम भक्ती करुणाचे प्रतीक. कृष्णाला प्रेमाचा अर्थ शिकवी, कृष्णाला प्रेमाचा अर्थ शिकवी. राधा कृष्णाचे प्रेम सात्विक, राधा कृष्णाचे प्रेम सात्विक. राधा प्रेम कोमलता खूप, राधा प्रेम कोमलता खूप असे कृष्णाची आंतरिक शक्ती, कृष्णाची आंतरिक शक्ती. जगाला मंत्रमुग्ध केले कृष्णाने, जगाला मंत्रमुग्ध केले कृष्णाने. राधाने मंत्रमुग्ध केले भक्ती, राधाने मंत्रमुग्ध केले भक्ती. राधाकृष्ण तेजस्वी छबी, राधाकृष्ण तेजस्वी छबी. लाजेने चूर राधा पाही मोरपीस, लाजेने चूर पाही राधा पाही मोरपीस. आनंद अंतरी मावेना काही, आनंद अंतरी मावेना काही. भेटीसाठी जीव होई कासावीस, भेटीसाठी जीव होई कासावीस. राधाकृष्णाचे प्रेम सारे, राधाकृष्णाचे प्रेम सारे, सर्व जगात अमर फार, सर्व जगात अमर फार. आध्यात्मिक भक्तीने, आध्यात्मिक भक्तीने रासलीला नृत्याचे खुले द्वार, रासलीला नृत्याचे खुले द्वार, रासलीला नृत्याचे खुले द्वार. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब न विसरता करणे, कमेंट्स करणे. धन्यवाद.